नमस्कार मित्रांनो, kokanhearted recipe by Vishakha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका बीटापासून लाडू कसे बनवतात ते दाखवतले. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. आता ह्या बीटावरचो वरचो भाग कापून वरची साला काढून घेऊया. होय साला काढून झाली. आता हे बीट आम्ही किसून घेतोय. हे 3 बीट किसलेले, त्याचो 1 कपच किस झालो. आता एका कढईत 1 चमचो तूप टाकून त्याच्यात किसलेलो बीट टाकून चांगला मिक्स करून घेऊया. आता त्याच्यात 1 कप गूळ टाकतले. मी हय काळो गूळ घेतले, तुमच्याकडे खंयचो आसात तो तुम्ही घेऊ शकतास. हय गूळ वितळलेलो हा. आता ह्याच्यात 1 कप ओला खोबरा टाकून घेतले. हे चांगला मिक्स करून घ्यायचा. आता हेका पाणी सुटात हळूहळू. आता ह्या पाणी आटेपर्यंत आपणाक ढवळत रवाचा, नाहीतर करपतला. हय बघा पाणी थोडासा आटत इला. आता त्याच्यात मी काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट टाकून घेतोय आणि त्याच्यात बरोबर पाऊण कप दूध पावडर घेतले, ती पण टाकून घेतोय. आता हे चांगलं मिक्स करायचं. बघा अजिबात पाणी रवलं नाही. आता त्याच्यात मी थोडीशी वेलची पावडर टाकून ढवळून घेते. होय आपला मिश्रण तयार झाला. एका ताटलीत तूप लावून त्याच्यात काढून घेतले. आता हे मिश्रण थंड झाल्यावर ह्याचे लाडू बनवून घेऊया. तयार असत आपले बीटाचे लाडू. तर ही रेसिपी तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो तुमका व्हिडिओ आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि Kokan hearted recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.